अंगाला नको चोळू.
बाय. अंगाला नको चुळू बाळ, चिकाचं पाणी. चला, लोणच्याची तयारी झाली आमची. आंबे आणले होय, पाण्यात टाकले. तर चला, हे बघा. हा आपण हिरवागार लोणच्याचा आंबा आणलेला आहे लोणचं बनवायसाठी आंबट. आणि इकडं आहे बाळ, बाळ खेळतंय होय. बाळ पाण्यात खेळती ना. तर चला, आहेत आता ही तिकडं जायच्यात, या ही जायच्यात, या आप्पा जायच्यात, पप्पा जायच्यात. तिकडे हे आणलंय खायला, पिशवी दोन भरून आता कलिंगड, खरबूज आणि शेंगा आहेत, ओल्या शेंगा खायला. आपा कधी खायचं कलिंगड मग?
कापायचं आता एखादं बघ काय गरम आहेत का?
वर फ्रीजरला टाकावं एक बारकं, मग कापावं, म्हणजे गार होईल, थंडगार. तर चला, आले पप्पा परत. आपण तूप पण सांगितलं होतं, आपलं तूप पण आलंय एक बॉटल. हे बघा. म्हशीचं गावरान तूप आहे. मी मागवलं होतं म्हणलं लाडू वगैरे बनवायला, नंतर ना अजून आणायला. आता सध्या तर 1 किलो, एक किलोपेक्षा जास्त आहे का एकच किलो आहे तूप?
इकडे चल.
तूप 1 किलो.
1 किलोची बाटली घ्यायची.
1 किलोची बाटली का? तर चला, आल्या ते आणि माघारी जायचं म्हणतात लगेच. होय का हो?
जोडीदार आहे का?
<laughs> तर अगोदर आलते ते जोडीदार आहेत, ते गेले बारामतीला, जरा काम आहे त्याच्यामुळं. आता मस यायचंच नव्हतं पण आंब्यासाठी आले ते. <laughs> आंबे सांगितले होते, कारण की आपण जे लोणचं तुम्हाला मी सांगितलं 30 किलो केलेलं आपलं संपलंय लोणचं आणि आपल्याकडे लोणचं 5 ते 6 किलो शिल्लक आहे, जास्त काही शिल्लक नाही. त्याच्यामुळं मग चाललंय इकडं बाळ खेळायचं चाललंय बाळाचं. त्याला तर पाण्यात टाकला, आता तिकडून जाऊन जेवण करून यायचं. यात्रा आहे तिकडं, म्हणजे ही सगळी जेवण येत्याल आणि मला घेऊन येत्याल ना, तर मी जाऊन जेवून येईल. कारण की जवळचीच यात्रा आहे. भाऊजी म्हणजे काय जवळचंच, आप्पांच्या भावाचा मुलगा, बरोबर का आप्पा? आप्पांच्या भावाचा मुलगा, त्यांची यात्रा आहे, त्यांच्यात जेवायला जायचे ते सगळे. मग काय आज स्वयंपाक वगैरे संध्याकाळी काय नाही आहे आपल्याला. आंबे फोडायचे, तुम्हाला मी सांगितलं होतं की आंबे आपले आले करून, आंबे मी सांगितलेत. तर चला पटापटा पटा, आता आता शेवट एवढेच आंबे आहेत. आता कुठं मागवले पण नाही आणि नंतर न कोण घेऊन पण येणार नाही आणि आमच्या पण झाडांना नाही आहेत आणि विकत पण भेटायला कमी झालेत आता सीझन संपलाय म्हणून. त्याच्यामुळं नको बाळ तोंडाला गोळसू. तर टाका ऑर्डर कुणाला टाकायची ती शेवटून आपण. आणि आपण काय लोणचं बाजारातून विकून म्हणजे असं दुसऱ्या महिला पण देतात ना, तसं घेऊन आपण नाही हे करत आहे. आपण प्युअर आपल्या आईंच्या हातचं लोणचं हे करतोय. तुम्हाला पाट्यावरती वाटलेलं वगैरे व्हिडिओ येईलच. तुम्ही म्हणसान गेल्या वेळेस पाट्यावर वाटलं होतं, तर ह्या वेळेस पण तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल उद्याच्याला पाट्यावरती वाटलेला. छान असं वाटून आपण सगळं सामान करून लोणचं बनवणार. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि टाका आता पटापटा ऑर्डरी कारण की एवढंच लोणचं आता आपल्याकडे आहे. तर बाय सगळ्यांना आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा.